कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेस जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक नऊ असतो. मुलांक नऊ असलेल्यांना हा आठवडा फार चांगला राहील. तुम्हाला ह्या आठवड्यात ऊर्जावान वाटेल आणि ही ऊर्जा कार्यक्षेत्रातही दिसून येईल. तुमची सर्व कामे ह्या आठवड्यात अतिशय हुशारीने आणि चांगल्या प्रकारे पूर्ण कराल. ह्या आठवड्यात चांगल्या कामामुळे तुमची ख्याती वाढेल. पैशांच्या बाबतीत हा आठवडा अनुकूल आहे. ह्या आठवड्यात पैशांची आवक होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला राहील. कुटुंबात एखाद्या मंगलकार्याचे आयोजन होईल. जोडीदारासोबत हा आठवडा सुखाचा राहील. मुलांक नऊ असलेल्यांना हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा राहील. हा आठवडा व्यापाऱ्यांना अनुकूल राहील आणि व्यापारात प्रगतीचे योग आहे आणि तुम्हाला ह्या आठवड्यात धनलाभही होतील. अचानक येत असलेल्या खर्चांमुळे तुम्ही विचलित व्हाल आणि त्रस्त राहाल. जोडीदाराशी सलोख्याचे संबंध ठेवा असा तुम्हाला सल्ला राहील, त्यामुळे तुमच्या अडचणी कमी होण्यात मदत होईल. तुमच्यासाठी हा आठवडा अनुकूल राहील. हा आठवडा तुम्ही खरेदीत आणि भटकंतीत व्यस्त असाल.